देशाचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री तथा रिपाई पक्ष प्रमुख रामदास आठवले या संघर्ष नायकाच्या वाढदिवसानिमित्त उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनात दरवर्षी संपूर्ण सप्ताहभर विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. आजही सातपूर येथील स्वारबाबा नगर, सिद्धार्थ चौक परिसर, काळबंडेवाडी, गौतम नगर आदी विविध भागातील रस्ते बांधकाम करणे, पेवर ब्लॉक बसवणे, नवउद्योजकांच्या शॉपचा शुभारंभ तसेच सिडकोतील विठ्ठल नगर येथील तहसीलला बुद्ध विहाराच्या सभामंडपाचे बांधकाम करणे अशा विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या संघर्ष नायकाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचा प्रारंभ भंते सुगत बोधी यांच्या पंचशील त्रिशरण ग्रहणाने झाला. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत नागरिकांच्या हस्ते विविध ठिकाणी या विकास कामाचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तर विविध पदाधिकाऱ्यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी आणि विविध ठिकाणी प्रमुख मान्यवरांचा नागरिकांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. या सोहळ्यानिमित्त विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचा रिपाईमध्ये प्रवेश तसंच पक्षात चांगले काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना विविध पदाचे नियुक्तीपत्र प्रकाश लोंढे यांच्या हस्ते देण्यात आले. भटक्या विमुक्त जाती आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी अशोक पवार, अर्चनाताई दुर्गुडे यांची मराठा महिला आघाडी निफाड तालुका अध्यक्षपदी तर अशोक गांगुर्डे यांची नाशिक जिल्हा सल्लागारपदी निवड करण्यात आली. संघर्ष नायकाचे अभिष्टचिंतन सोहळ्याची अधिक माहिती देत असतानाच ऐतिहासिक 2 मार्च सत्याग्रहानिमित्त जागतिक धम्म परिषद आयोजनाच्या तयारीबाबत अधिक माहिती रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी दिली.
या संघर्ष नायकाच्या वाढदिवसानिमित्त आपण बघितलंय, उत्तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये संघर्ष दिन साजरा होतोय. आपण 7 दिवस आठवले साहेबांचा वाढदिवस सप्ताह म्हणून साजरा करत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, डोळे तपासणी शिबिर, अनाथ आश्रम, वृद्धाश्रमाला अन्नदान, शासकीय रुग्णांना फळवाटपाच्या कार्यक्रमाबरोबरच किमान कोट्यवधी रुपयाचा हा विकास कामाचा प्रारंभ आपण करतो. त्यामध्ये सिडको कामटवाडा येथील तक्षशिला बुद्धविहारामध्ये सभामंडप बांधण्याचा शुभारंभ आज करण्यात आला. गौतम नगर, भीमनगर, कांबळेवाडी, सिद्धार्थ चौक, स्वारबाबा नगर या ठिकाणी ट्रिमिक्स कॉन्क्रीट आणि प्युअर ब्लॉकचा कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सोमनाथ लोंढे सारख्या उद्योजकाला एक दुकानाचं उद्घाटन करण्यात आलं आणि रिपब्लिकन पक्षाच्या प्रवाहामध्ये अनेक लोक या प्रवाहामध्ये सामील होत आहेत.
त्यामध्ये विविध जाती धर्माचे आणि विविध क्षेत्रातले मान्यवर आहे, परंतु त्यापेक्षा माझ्या सोबतीनं आयुष्यभर 30-30 40-40 वर्ष काम करणारे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांना कुठेतरी मोठेपणा द्यावा या प्रामाणिक उद्देशानं अशोक पवार यांना भटक्या विमुक्त जाती जमातीचा जिल्हाध्यक्ष पदाची अधिकृत पत्र देण्यात आलंय. दुसऱ्या बाजूला अर्चनाताई मुरुडे ह्या अतिशय गतिमान पद्धतीनं महिलांचं संघटन उभा करतायत. त्यांना निफाड तालुक्याच्या महिला आघाडीच्या मराठा आघाडीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात येत आहे. तर दुसऱ्या बाजूला माझ्यासोबत पॅन्थर चळवळीपासून काम करणारे अशोकजी गांगुर्डे यांनाही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी सल्लागार, नाशिक जिल्ह्याच्या सल्लागार पदावर नेमणूक करण्यात येत आहे. तसे शशीभाऊला उत्तर महाराष्ट्रात द्यायचंच आहे, तसे आमच्या फडताळ्यांना तालुका कमिटी आणि शहर कमिटी द्यायचीच आहे. परंतु हे विविध जाती धर्माचे लोक या प्रवाहात सामील होत आहे. अशा पद्धतीनं संघर्ष नायकाचा वाढदिवस आम्ही साजरा करतोय. विशेष महत्वाची बाब की 2 मार्च काळाराम मंदिराचा सत्याग्रहाचा कार्यक्रम आपण प्रारंभ केला नाशिक जिल्ह्यामध्ये. श्री काळाराम मंदिराच्या समोर शिलालेख आपण उभारलाय. त्या कार्यक्रमाचा ह्या वर्षी मात्र जागतिक बौद्ध धम्म गुरु दलाईजी लामा यांना आमंत्रण दिलंय, त्यांनी ते आमंत्रण स्वीकारलंय. त्यांचा होकार आल्यावर त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद आणि जाहीर धम्म परिषदेचं जाहीर सभेचं आयोजन 2 मार्च रोजी अनंत कान्हेरे मैदान गोल क्लब येथे आयोजित करण्यात आलंय. यासोबतच याची तयारी म्हणून 30 तारखेला यशवंतराव सेंटर प्रतिष्ठान नरिमन पॉइंट मंत्रालयासमोर मुंबई येथे सुद्धा 11 वाजता मिटिंगचं आयोजित करण्यात, असं भरगच्च कार्यक्रमाचा समारोप आपण करीत असतो. त्यामुळे सर्व जाती धर्माचे विविध आघाड्याचे लोक गुण्या गोविंदानं इथं राहतात. धम्मतीर्थ, धम्मभूषण आणि धम्मदीक्षा ह्या तिन्ही कार्यालयामध्ये आपण बघताय हा जल्लोषाचा आनंदाचा क्षण.
सर्व आघाड्याचे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये नामदार आठवले साहेबांचा संघर्ष नायकाचा मी तथागत चरणी अपेक्षा करेल की त्यांच्या हातून हे चांगलं काम होतच आहे, परंतु या पद्धतीनं गतिमान पद्धतीनं कामकाज व्हावं, त्यांना दीर्घायुष्य लावावं, त्यांच्या स्वप्न इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशा सर्वांच्या वतीनं उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं, नाशिक जिल्ह्याच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
या सोहळ्यानिमित्त प्रभाग क्रमांक 11च्या माजी नगरसेविका तथा मनपा रिपाई गटनेत्या ॲडव्होकेट दीक्षाताई नानाजी लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार व जनरल युनियनचे सरचिटणीस दीपक लोंढे, महाराष्ट्र PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्यासह रिपाईच्या सर्व आघाड्यांसह नाशिक जिल्ह्यातील रिपाई पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.